लोक व्यवसायाकडे वळत आहेत, त्याला काहीतरी मोठं कारण असेल की नाही, म्हणूनच आज तसेच आपल्यासोबत एक कस्टमर जुडलेला आहे. त्यांनी आपला स्वतःचा एक जॉब सोडलेला आहे आणि एका व्यवसायाकडे त्यांनी एक पाऊल पुढे केलेलं आहे. नेमकं का त्यांनी आपली नोकरी सोडली आणि त्याच्यासोबत त्यांनी व्यवसाय स्टार्ट केलेला आहे. डायरेक्टली आपण त्या सरांसोबत बोलूया की ते कुठून आलेले आहे आणि त्यांनी नोकरी सोडून आपला व्यवसाय कपड्यांचा स्टार्टअप केलेला आहे. नमस्कार सर, कशा आहात?
म्हणजे
अच्छा, स्टार्टिंगला मला तुमचं नाव सांगा.
माझं नाव भुवन पाटील आहे.
हा
मी आधी जॉब करत होतो, पण मी तो जॉब सोडला आणि मी जॉब सोडल्यानंतर आता कामाला म्हणजे कपड्यांच्या बिझनेसमध्ये स्टार्टअप करतोय.
हा हा कपड्यांच्या बिझनेस मध्ये. बिलकुल. आणि तुम्ही कुठून आले?
मी सिल्वासमधून आलेलो आहे.
अच्छा, बिलकुल. तर तुम्ही तुमचा जॉब का सोडला?
जॉब सोडण्याचं कारण असं आहे की जॉबवर तर काही होणार नाही, पण जर मी बिझनेस एक पाऊल टाकला तर माझ्या म्हणजे भविष्यात माझ्या काहीतरी होऊ शकतं त्याच्यामध्ये, त्यामुळे मी बिझनेसकडे वळतोय.
होऊ शकता. बिलकुल बिलकुल, एकदम छान तुमचा विचार आहे. बघा, जॉब आपण म्हणजे सकाळी 9 ते सायंकाळी 7-8 वाजेपर्यंत आपण 8-10 तास देऊ शकतो, पण जर स्वतःचा एक व्यवसाय असला तर आपण त्याच्यात जास्त मन लावत असतो, स्वतःचा हक्काचा मालक होत असतो, म्हणून व्यवसायात त्यांनी इंटरेस्ट दाखवला आहे. तर तुम्ही आता तुमचा स्टार्टअप आहे, तर तुम्हाला कपड्यांमध्ये काय डायरेक्टली कसं काय इंटरेस्ट आला की नोकरी नाही करायची, डायरेक्ट कपड्याचा व्यवसाय करायचा असं म्हणून?
हो. आमच्या भावांनी ऑलरेडी एक मेन्स वेअरचं शॉप टाकलेलं आहे.
अच्छा, त्यांचा आहे ऑलरेडी.
हां, तर त्याच्यामध्ये त्यांनी असा विचार दिला मला की तू पण जॉब सोडून जर हे करशील तर आपलं दोघांचं थोडं बरं होईल, तर ठीक आहे.
ओके, हा. अच्छा,
तर त्यामुळे मी कपड्यांच्या बिझनेसकडे वळण्याचा प्रयत्न करतोय.
प्रयत्न केला. ओके, त्यांचं मेन्स आहे आणि तुम्ही विमेन्स करताय.
वुमेन्स करतोय.
आता तुम्ही इथे वुमेन्स मध्ये काय काय कलेक्शन परचेस केलंय?
वुमेन्समध्ये मी कलेक्शन कुर्ती घेतलेली आहे, काही साडींचं कलेक्शन घेतलेलं आहे.
अच्छा
हां, आणि बाकी अजून पण काही शॉपिंग केलेली आहे भरपूर.
अच्छा,
हां, आणि धीरे धीरे आणखी पुढे करणार आहे.
हळूहळू म्हणजे जसं कस्टमरांचा डिमांड येईल बुवा त्या हिशोबाने तुम्ही हे करणार की तुमच्यासोबत जे सेल्स पर्सन होते त्यांचा व्यवहार कसा होता
जसं जसं डिमांड येईल त्यानंतर. सेल्स पर्सनचा व्यवहार एक नंबर होता. मला इथं आल्यानंतर त्यांनी एकदम घरासारखं व्यवस्थित सांगितलं, जसं की घरातला व्यक्ती माझ्यासोबत बोलतोय असं त्यांनी मला सांगितलंय.
सांगितलं. अच्छा, म्हणजे त्यांना वाटलं की बस सर्व सांगितलं.
प्रत्येक गोष्टीत त्यांनी मला सपोर्ट केला. हां,
अच्छा, तुमचा नवीन स्टार्टअप आहे ना, तर त्यांनी प्रॉपर तुम्हाला गाईडन्स दिली असेल.
गाईड नेले.
बिलकुल. तर तुम्ही इथून कलेक्शन बल्क वाईज घेतले, टोटल कलेक्शन बल्क वाईज घेतले.
हो हो.
तर तुम्हाला इथलं वातावरण कसं वाटलं अजमेरा फॅशनचं?
अजमेरा फॅशनचं वातावरण एकदम मस्त आहे.
हा,
मला इथे येऊन भरपूर आनंद झाला.
अच्छा, आणि तुम्ही अजमेरा फॅशनला किती 10 पैकी किती नंबर देणार?
10चे 10% देतो मी Ajmera फॅशनला.
Thank you so much sir, तुम्ही इतकं छान रिव्ह्यू दिल्याबद्दल.
Thank you.
आणि पुन्हा या, तुमचं कलेक्शन नक्कीच विकलं जाईल, कारण या ठिकाणी क्वालिटी पण बेस्ट आहे.
हो.
तुम्ही पुढे जाऊन सेल पण चांगला चांगला करू शकता. तर मंडळी, या सरांनी सांगितलं की नोकरीमध्ये आपण 8 तास जेव्हा देतो तेव्हा आपल्याला मनात समाधानी नाही होत, पण आपण जेव्हा स्वतःचा एक मालक बनतो तेव्हा मनुष्य त्यामध्ये गुंतवणूक म्हणजे जेवढी करतो तेवढ्या मनाची त्याला समाधानी सुद्धा असते. यावरून त्या सरांच्या बोलण्यावरून लक्षात आलं मंडळी, तुम्ही पण एक जॉब करत असाल, स्वतःचा एक मालक जर तुम्हाला व्हायचं असेल तर कपड्याचा व्यवसाय तुमच्यासाठी बेस्ट आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.